अंबरनाथ पश्चिमेच्या वाघवाडी परिसरात गावठी पिस्तुलासह एका आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीकडून गावठी बनावटीचं पिस्तूल आणि 3 जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली आहेत. अंबरनाथ पोलीस ठाण्यातील गोपनीय पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र चव्हाण यांना आरोपीबाबत गुप्त माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार रविवारी रात्री 12 वाजताच्या दरम्यान ऑर्डनन्स एफ क्वार्टर्सकडून वाघवाडीकडे जाणाऱ्या रोडवर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून आरोपी जेम्स फ्रान्सिस याची झडती घेतली. यावेळी आरोपीकडे गावठी बनावटीचं एक पिस्तूल आणि 3 जिवंत काडतुसं आढळून आली. पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 35 सह MaharashtraPolice अधिनियम 37(1), 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मावळे करत आहेत.
नमस्कार. अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाघवाडी रस्त्यावर आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती. अंबरनाथ पोलीस स्टेशनचे गोपनीयचे अंमलदार ASI Shri Chavan यांना सदरची माहिती मिळाली होती. यामध्ये माहितीमध्ये असं समजलं होतं की एका व्यक्तीकडे अग्निशस्त्र सोबत आहे. त्या अनुषंगानं PI Kishore Shinde व त्यांचा DB staff यांच्या माध्यमातून सदरची कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एका व्यक्तीकडं आपल्याला एक अग्निशस्त्र आणि 3 काडतूस मिळालेले आहेत. सदरच्या आरोपीला आपण आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. यावर जसं जसं आपल्या गोपनीय माहिती मिळतील त्या पद्धतीनं आणि आपण स्वतः सगळ्या काही टीम तयार केलेल्या आहेत. NDPS असेल किंवा अग्निशस्त्राचं हे असेल, त्या अनुषंगानं टीम तयार केलेल्या आहेत. माहितीवर आपण कारवाई करत आहोत.